नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार राजेश पावडे यांच्या उत्तर विधानसभेतील भव्य दिव्य संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उद्या दिनांक अकरा ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष श्री नाना पटोले, काँग्रेस प्रदेश प्रभारी रमेश चन्नीथला, खासदार वसंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे.
मी राजेश पावडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचा कार्याध्यक्ष आहे. I T I येथील पावडे कॉम्प्लेक्स येथे उद्या दुपारी तीन वाजता आप- प्र काँग्रेसचे प्रदेश नाना पटोले, अ, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, अमितराव देशमुख, अमित भैया देशमुख आणि ते वडेट्टीवार हे सर्वजण या कार्यक्रमाला येणार आहेत. या ऑफिसचं नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातलं नांदेड महापालिकेतील हे कार्यालय आमचं होणार आहे. या कार्यालयामध्ये सामाजिक प्रश्न असोत, गोरगरिबाचे प्रश्न असोत, या सर्वांचे प्रश्नाचे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी आणि काँग्रेस.